नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली तारा आणि सोमला मंदिरात घेऊन जाते. बबलू साडी आणि कपड्याचं ताट आणत म्हणतो, डॅन डॅन. सगळीकडे हात फिरत म्हणतो, बघ या बबलूने कशी तयारी केली. सावली म्हणते, दादा ते ठीक आहे, पण भटजी कुठून आणणार? तेवढे जगन्नाथ देवाला नमस्कार करत म्हणतो, देवा या पोरांवर बारीक लक्ष ठेवा. आता सगळेच बघायला लागतात. बबलू म्हणतो, हाय की आपला माणूस. जगन्नाथ म्हणतो, बबलू अगदी बरोबर बोललास. तसा पण मी मेंदळ्यांचा खानदानी भटजी आहे. नील आणि राजकुमारचं मीच लग्न लावलं आणि आता हे शेवटचं लग्न, ते पण माझ्याच हातून. सावली म्हणते, जगन्नाथजी तिलोत्तम मॅडमला कळलं तर अहो खूप मोठा गोंधळ होणार. जगन्नाथ म्हणतो, सावली तसा पण गोंधळ होणारच आहे. बबलू म्हणतो, वहिनी अजिबात पर्याय नाही, आता लग्नामुळे भटजीच नाही, त्यामुळे हेच आपले भटजी. आता सावलीसमोर पण पर्याय नसतो. जगन्नाथ म्हणतो, चला. इकडे ऐश्वर्या सगळ्यांना घेऊन आउट हाऊसमध्ये येते आणि मोठ्या थाटात म्हणते, आसमी. आसमी जाते आणि सगळीकडे शोधते. बाहेर येऊन म्हणते, ऐश्वर्या मॅडम कुणीच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, काय अगं नीट बघ की. ती आत जाते आणि कुणीच नसतं. ती बाहेरून म्हणते, मॉम ते सगळे गायब झाले. आता पुन्हा घरामध्ये येऊन फोन चालू होतात. ऐश्वर्या म्हणते, आता गेले तर ते लग्नच करून येणार. सारंग म्हणतो, मला नाही वाटत कोण तयारी करणार. राजकुमार म्हणतो, जगन्नाथ तो आहे ना आपल्या वाईटवर टपल्याला, आणि ऐन हळदीच्या कार्यक्रमामधून ताराला पळवलं. एवढी हिंमत कोण करणार? सोहम अजिबात नाही. हे धाडस फक्त जगन्नाथ करू शकतो. काय बाबा, बरोबर नाही? ऐश्वर्या म्हणते, जर हे जगन्नाथने केलं असेल तर त्याची साथ नक्की त्या मूर्ख मुलीने घेतली असणार. सारंग म्हणतो, मला नाही वाटत. अमृता म्हणते, ऐश्वर्या आपण सावलीबद्दल असं नाही बोलू शकत. आता राजकुमार त्रस्त होऊन डोळे झाकतो. सारंग म्हणतो, जर असं असेल तर ते एखाद्या मंदिरातच लग्न करणार. राजकुमार बोलतो, तुझा तो मित्र आहे ना पोलीस, त्याला फोन कर, तो करेल तुझी मदत. सारंग म्हणतो, मी केला होता पण त्याने उचलला नाही. तो तो पुन्हा लाव. आता सारंग फोन लावतो. देव म्हणतो, बोलो दोस्त. सारंग सांगतो, शोध घ्यायचा आहे. तो तो कुणाचा? सारंग काय सांगत नाही आणि म्हणतो, दोघं पळालेत आणि ते कुठल्या तरी मंदिरातच लग्न करत असणार. देव म्हणतो, नाबालिक आहे? तो म्हणतो नाही. पुन्हा देव विचारतो, मुलाने मुलगी पळवली? तो म्हणतो नाही. आता लग्न करता म्हटल्यावर प्रेमच असणार ना? देव म्हणतो, मैं ये पाप मैं नहीं कर सकता. अरे दो हंस के जोड़े करने दो शादी, दो प्यार करने वाले को अलग क्यों करे, होने दे होने दे. आणि फोन बंद करतो. पण देव असतो त्याच मंदिरात. तो आता तारा आणि सोमकडं जातो. आता जगन्नाथ दोघांचं लग्न लावत असतो.
फायनली सोम ताराला मंगळसूत्र घालतो. जगन्नाथ म्हणतो, सात फेरे घ्या आणि नंतर मंगलाष्टक सुरू होतात. आता ताराला खूप रडायला येतं, ती सोमला मिठी मारते. त्यानंतर ते जगन्नाथला नमस्कार करतात आणि नंतर देवाला. आता सोम ताराला घेऊन सावलीसमोर जातो. तारा बघतच राहते. सोम म्हणतो, तारा, सावली वहिनी माझी वहिनी आहे, पण मला आईसारखी आहे आणि आज आपण एकत्र आलो ते फक्त सावली वहिनीमुळे. जगन्नाथ स्माईल करतो. तारा मान हलवते. तो म्हणतो, चल वहिनीला पण नमस्कार करूया. दोघेही नमस्कार करायला लागतात, पण सावली दोघांनाही मिठी मारते. देव म्हणतो, चला आज एक पुण्याचं काम केलं. जगन्नाथ हसायला लागतो. तो म्हणतो, फादर, पाप पुण्य का हिसाब रखना पडता है. बरं चला, जोपर्यंत वातावरण शांत होत नाही मी तुमची राहण्याची सोय करतो. सावली म्हणते, आजचं मरण उद्यावर कशाला ढकलायचं? जगन्नाथ म्हणतो, माझी मुलगी अगदी बरोबर बोलली. सावली म्हणते, सोमभाऊजी आता तुम्ही पळकुटेपणा करू नका. आता सोम ताराचा हात पकडतो, देवाला नमस्कार करतो आणि वाजत गाजत जात असतात. तेवढ्याच सावलीला फोन येतो. ए सावले, तुला सारंग हवाय की नाही? सावली म्हणते, काय हवंय तुम्हाला? तर तू तुझ्या आउट हाऊसमध्ये डिवोर्स पेपर ठेवले, आता तू बघ काय करायचं. सारंगसोबत राहून त्याचा जीव घ्यायचा की निघून जाऊन त्याचा जीव वाचवायचा. आज तू मेंदळे घरामध्ये पाऊल जरी टाकलं ना तर सारंगचा जीव गेला समज. सावली सोम आणि ताराला म्हणते, तिलोत्तमा मॅडम तुमच्यावर चिडतील, कारण तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, तुम्ही त्यांचा स्वाभिमान दुखावलाय. तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, काहीच बोलू नका, उलट उत्तर देऊ नका. ते आता बरेच गोष्टी सांगते आणि म्हणते, जा तुम्ही. बबलू म्हणतो, वहिनी तुम्ही? सावली म्हणते, मला एक काम पूर्ण करायचं. सगळे मेंदळ्यांच्या बंगल्याकडे जातात आणि सावली आउट हाऊसमध्ये तर समोर पेपर ठेवलेले असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.